नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज मोड आलेल्या मुगापासनं एक रेसिपी बनवणार आहे. मोड आलेले कोणतेही कडधान्य आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात, तसेच मूगही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर होणारा पदार्थ आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मूग, रात्रभर भिजत ठेवले होते आणि एक दिवस मोड काढून घेतले, असेच चाळणीमध्ये ठेवले होते, त्याला छान मोड येतात. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. 4-5 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा त्याच्यात कापून घ्यायच्या आहेत आणि अद्रक तो सुद्धा घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि मिरच्या घेणार आहे 2-3. हे असं सगळं आपल्याला घालून वाटायचं आहे. छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपला पदार्थ एकदम खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. झालेली आहे पेस्ट करून पहा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे मी, थोडंसं लाल तिखटही घालणार आहे चवीनुसार आणि आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. थोडंसं आपण त्याच्यामध्ये छान पचनाला उपयोगी असतो म्हणून हिंग घालून घेणार आहे, थोडासा घालून घेणार आहे. आपल्याला ना सोडा ना मैदा असं काही न घालता अतिशय प्रोटीनयुक्त पदार्थ बनवायचा आहे. छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सगळा पदार्थ त्याच्यात मिक्स केलेला आहे मसाले. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे पहा थोडेसे 1 चमचा भर आहे, मोठा चमचा रवा आणि मोठा चमचा आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि रवा याच्यासाठी घालायचं आहे. छान आपल्या त्या रेसिपीला टेक्स्चरसुद्धा येतं आणि कुरकुरीत खमंगसुद्धा होतं. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, गुठळ्या न राहता आपल्याला छान फाईन असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेते मी, म्हणजे आपल्याला ते पदार्थ व्यवस्थित पसरवता येत. आपल्याला बनवायचं आहे धिरडे. तुम्ही याच्यापासून धिरडे बनवा, आप्पेसुद्धा बनवू शकतात किंवा असा डोसासुद्धा बनवू शकतो, पण मी बनवणार आहे धिरडे, कारण आमच्या मुलांना धिरडे हे खूप आवडतात. डोसा तर असा कुरकुरीत असतोच, पण धिरडेसुद्धा खायला तेवढेच छान लागतात. आता आपला पीठ मस्त झालेलं आहे व्यवस्थित. त्यात थोडा वेळ आपण झाकून ठेवू आणि चटणीची तयारी करून घेऊ. त्याच्यासोबत आपल्याला चटणी लागणार आहे खायला.
अशी खमंग चटणी बनवून घेऊ. कोथिंबीर भरपूर सारी घेणार आहे आणि त्याच्यात खोबरं घालणार आहे. छोटंसं ओलं खोबरं आहे त्याचा तुकडा घालून घेणार आहे आणि मिरच्या 4-5 घालायच्या आहेत, अद्रक घालायचं आहे, लसूण घालायचं आहे. आता आपण खोबरं छान कापून घेऊ, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक होईल चटणी एकदम. ओलं खोबरं आहे त्याच्यामुळे अजिबात टाईमसुद्धा लागणार नाही वाटायला, पटकन वाटलं जातं. आता खोबरं घातल्यानंतर आपल्याला अजूनही 2 वस्तू घालायच्या आहेत चटणीमध्ये, त्याने सुद्धा आपली चटणी खूप सुंदर होते. हे आहे चणे घेतलेले भाजलेले आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ते सुद्धा घालून घ्यायचे आहे आणि वाटून घ्यायचे आपल्याला. बारीक वाटल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे लिंबू. लिंबू आणि थोडीशी साखरसुद्धा घालून घेऊ, म्हणजे छान दोघांचं बॅलन्स झालं का आपल्या चवीला मस्त अप्रतिम चटणी लागते. अर्ध लिंबू बास होतं एवढ्याला, छान आंबट लागतं ते. आता आपण लिंबू झालेला आहे घालून, आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालू आणि साखरही घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि परत एकदा छानपैकी मिक्सरला एकदा फिरवून घेऊ. आता आपल्याला धिरडे बनवायसाठी मी एक पॅन ठेवलेले आहे. हे पॅन आहे आपला, त्याला छानपैकी ब्रशिंग केलेलं आहे तेलाचं आणि धिरडं घालून घेऊ. असं पसरवायचं आहे व्यवस्थित आणि थोडा वेळ आपल्याला बाजूला थोडं तेल सोडून आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने वाफेने छान शिजून येतं ते. पहा, आपलं जाळीदार असं धिरडं तयार झालेलं आहे, हिरवंगार असं. मुगामध्ये छान प्रोटीन, फायबर असं सगळं असतं आणि मूग हा वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी कडधान्य आहे. आता पलटी करून घेऊ. सुंदर कलर आलेला आहे खालून, तसाच कलर वरूनही करून घ्यायचा आहे आणि खमंग खरपूस भाजून घ्यायचा आपल्याला. मुगामध्ये प्रोटीन इतक्या प्रमाणात असतं का आपण जे नॉनव्हेज नसतील खात किंवा त्यांच्यासाठी मूग हा खूप प्रोटीन मानलेला जातो. मुगाचे पदार्थ भरपूर खाल्ल्यानं त्यांना प्रोटीन, विटामिन किंवा असं फायबर खूप प्रमाणात मिळतं.
नॉनव्हेज खातात, अंडी खातात त्यांना तर अंड्यामधून मिळतं, पण आपल्याला ज्यांना नसेल खात त्यांनी मुगाचं सेवन भरपूर करायचं, म्हणजे त्यांना असं प्रोटीन मुगामध्ये भरपूर मिळतं. आता छान खरपूस भाजून झालेलं आहे दोन्ही बाजूनी. असे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत धिरडे. मुलांना किंवा मोठ्यांना असं प्रोटीनयुक्त पदार्थ कधीही बनवून देऊ शकता तुम्ही. छोट्याशा भुकेलाही बनवून देऊ शकता संध्याकाळी किंवा सकाळी नाश्त्यालाही करू शकता आणि पोटभरीचे सुद्धा आपण हा पदार्थ करू शकतो. अशी सगळे आपल्याला धिरडी आता करून घ्यायची आहे. सुंदर होतात आहे आणि फटाफट होतात आहे. आपला हे पॅन आहे ते निर्लेपचं पॅन नाही आहे, छान अशी काल आहे. आपण ह्याचा डोसाही करू शकतो. पातळ थोडं केल्यानंतर छान डोसाही होतो, पण मी धिरडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवायसाठी एक डोसा बनवला आहे. सुंदर अप्रतिम पातळ आणि कुरकुरीत असा डोसा होतो. फक्त बॅटर थोडं पाणी घालून पातळ करायचं. आता ह्याच्यावरती पण छान आपण थोडंसं व्यवस्थित बारीक गॅस करून कुरकुरीत करून घेऊ. थोडंसं मी तेल लावून घेते वरून आणि झाकण ठेवून घेते. पहा आपला डोसा मस्त कुरकुरीत आणि पातळ जाळीदार झालेला आहे. तुम्ही डोसे करा किंवा धिरडी करा, खूपच पदार्थ सगळ्यात छान होतो. पहा तुम्हाला असे आवडलं मुगाचा मोड आलेले पदार्थाचा करून रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर असे मुगाच्या मोड आलेल्या कडधान्यापासून पदार्थ होतोय. अप्रतिम झालेले आहेत, दोन्ही बाजूने खरपूस भाजून झालेले आहेत. नक्की कळवा तुम्ही कमेंटमध्ये मला का तुम्हाला ही मुगापासून बनवलेले धिरडं कशी वाटली. प्रोटीनयुक्त ही ब्लड प्रेशरवाले आणि डायबिटीसवाल्यांसाठी सुद्धा अप्रतिम असे धिरडे आहेत. झालेले आहे करून आपले मैत्रिणींनो. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून जरूर कळवा मला का तुम्हाला ही मुगाचे धिरडे कसे वाटले. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.